नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीमधील गोकुळची साक्ष हा पाठ आपण आज पाहणार आहोत. हातात कागद घेऊन गोकुळ प्रवेश करतो. गोकुळ कागदाकडे पाहत काही वाक्ये पुटपुटून, छेबुवा, या जयंताच्या खटल्याने जीव जेरीस आणला अगदी. आज इतके दिवस ही साक्ष सारखा पाठ करत आहे, पण चार प्रश्नोत्तरापलीकडे मजल जात नाही. आणि या वकिलांचा म्हणजे साक्षीदारावर मोठा कटाक्ष. भारतीय युद्धातल्या सेनापतींची आणि या वकिलांची लढण्याची एक रीत आहे अगदी. म्हणजे मुख्य मालक धर्म दुर्योधनाप्रमाणे राहायचे बाजूला आणि खटल्यातल्या या सेनापतीचा साक्षीदारांच्या फौजेवर सारखा हल्ला. फेरतपासणीच्या चक्रव्यूहात एखादा प्रतिपक्षाचा साक्षीदार वीर सापडला की मारे त्याच्यावर दरखास्त. सुनावणी, कैफियत, हुकुमनामा या वाघबाणांचा मारा सुरू व्हायचा. काय हे शब्द, दरखास्त, फैसला, तरी पण ही साक्ष उद्याला पाठ झालीच पाहिजे. काय करावे, नुसते सवाल जवाब आपल्याशी म्हणून उपयोग नाही. प्रश्न कोणीतरी विचारायला पाहिजे होते, म्हणजे उत्तरे द्यावयास ठीक पडले असते. पण कोण मिळणार असे? ती जर यावेळी असती तर किती उपयोगी पडली असती. तेवढ्यात मथुरा येते. गोकुळ, बरी वेळेवर आलीस, माझी उद्या साक्ष आहे, तेवढी पाठ म्हणून घे पाहू. मी आत्ताच तुझी आठवण केली, आता तू कोर्ट हो, बैस या खुर्चीवर. हां, लाजू नकोस, ही सारी रंगाची तालीम झालीच पाहिजे. घे हा कागद, चल बैस लवकर. मथुरा, इश्श, हे काय भलतेच. गोकुळ, बैस लवकर. हां, बसते आहेस का पाठवू माहेरी पुन्हा कोर्टाला? मथुरा, हां, ही घ्या बसले. गोकुळ, असे या कागदातला एक एक प्रश्न विचार आता. मथुरा कागद वाचून, ईश्वर साक्ष खरे सांगेन, खोटे सांगणार नाही. गोकुळ, ईश्वर साक्ष खरे सांगेन, खोटे सांगणार नाही. हा काही प्रश्न नाही. हां, पुढे.
मथुरा, तुमचे नाव काय? गोकुळ. मथुरा, बापाचे नाव? वृंदावन. मथुरा, आडनाव? विसरभोळे. मथुरा, तुमचे वय काय? गोकुळ, वय काय बरे ठरविले आहे? छ, नाही येत लक्षात. एक अक्षर सांग पाहू. मथुरा, प. गोकुळ, 15. मथुरा, भलतेच काहीतरी, खरे तरी वाटेल कोणाला? गोकुळ, अरे हो, 25. खोकतो, छे, हे वय दगा देणार. आकडा लक्षात ठेवणे मोठे कठीण. आण पाहतो कागद. कागद घेऊन घोकतो. मथुरा, काहीतरी खूण बसवून ठेवावी त्या आकड्याची. गोकुळ, हो हो, हा प्रश्न आहे पाचवा. तेव्हा पाचा पाचा 25 प्रश्नसंख्येचा वर्ग केला की झाले काम. 25. मथुरा, आणि वकिलाने चौथ्यांदाच हा प्रश्न विचारला तर? गोकुळ, अरेच्या, खरेच फडदिशी 4 चौक 16 ही 9 वर्षांची खोट बसायची. काय करावे बरे? मथुरा, खरेच मोठी पंचायत आहे ही. हसते. गोकुळ, हा, पंच असतात 5, तेव्हा 5 पंचात हातापायांची बोटे मिळवली की झाले 25. मथुरा, पण भीतीने घाबरून हातपाय गळाले तर बोटे कोठली आणणार? गोकुळ, आणि डोळ्यापुढे अंधारी आली तर पंच तरी कोठून दिसणार? इकडूनही अडचण आहे. कागदाकडे पाहून, हा हा, आठवली अगदी सोपी युक्ती. मथुरा, कोणती ती? गोकुळ, गोकुळ वृंदावन विसरभोळे. माझ्या नावात अक्षरं आहेत 12, तेव्हा स्वतःच्या नावातल्या अक्षरांना दोन्ही बाजूंच्या 2 वकिलांनी गुणून त्यात एक न्यायाधीश मिळवला की झाले 12 दोणे 24 आणि 1 25. मथुरा, पण न्यायाधीशांकडे पाहावयाचा होईल का धीर? गोकुळ, न्यायाधीश नाही तर आरोपी मिळवला. नगास नग असला म्हणजे झाले. बरे, पुढे 6वा प्रश्न. कागद तिला देतो. मथुरा, तुमचा धंदा काय? गोकुळ, अरे धंदा कोणता सांगावा? धंदा वाटेल ती गोष्ट विसरण्याचा. मथुरा, आणि जेवणा खाण्याची सोय? गोकुळ, तेही विसरलो. पण नाही, हा प्रश्न तुझा आहे. मी फिरून उत्तर देतो की मी उत्तर देण्याचे नाकारतो.
या प्रश्नाला माझी हरकत आहे. अशी सावधगिरी ठेवावी लागते. बघितलेस? मथुरा, बरे, ही इतकी सावधगिरी ठेवण्यासारखी ती साक्ष तरी महत्त्वाची आहे का? गोकुळ, महत्त्वाची? अगं माझ्या साक्षीवर तर सारी भिस्त आहे आमची. नाहीतर जयंताला 4 वेळा फाशी जाण्याइतका पुरावा आहे, पण माझ्या शब्दासाठी त्याची सुटका होणार आहे. या खटल्याचा चालक, याचा सूत्रधार तर मीच आहे. उगीच नाही साक्षीसाठी जीवाचा आटापिटा चालवला इतका. घरात ही कायद्याच्या पुस्तकांची रास पाहिलेस? वकिलावर ताण झाली आहे माझी. मथुरा, एका खटल्यातल्या साक्षीने वकिलापर्यंत मजल गेली, मग 4 खटल्यांच्या भानगडीने आपण न्यायाधीशच व्हाल. आता आपल्या बाजूला काही वकिलांची जरूर राहिले नसेल. गोकुळ, अरे रे, अगदी विसरलो. आमच्या तर्फेचा विद्याधर वकील कालपासून कोठे गडप झाला आहे पत्ता नाही. आजपर्यंत खटल्यातले आरोपी फरारी होत असत, पण वकीलच परागंदा झाल्याचा हा पहिला खटला आहे. त्यामुळे तात्यासाहेब मोठ्या फिकिरीत पडले आहेत आणि सारखे वकिलांच्या शोधात आहेत. मी 2-4 वकिलांकडे नन्नाचा पाढा ऐकून आलो. ते तात्यासाहेबांना सांगायचे राहिले आहे. वकील कोणी नाही. मथुरा, मग आपले वसंतराव नाही का चालायचे? ते वकीलच आहेत ना? गोकुळ, पण त्यांचा पत्ता आहे कुठे? ते वीणाताईबरोबर केव्हाच फरारी झाले आहेत. मथुरा, एवढेच ना, त्यांचा पत्ता मी सांगते. ती दोघेही आमच्या बाबांच्या शांती सदनात आहेत. गोकुळ, काय म्हणतेस? मग आत्ताच्या आत्ता हे तात्यासाहेबांना कळवले पाहिजे. म्हणजे तारेने बोलावल्याबरोबर उद्याच वसंतराव येथे येतील. जा तू घरातले पहा आता, मी जाऊन येतो. ती जाते. वसंतरावांचा पत्ता सांगितला हे फार नामी झाले आणि मथुरा ताळ्यावर आली हेही फार नामी झाले. आता आपला मूळचा विसराळू स्वभाव विसरला पाहिजे आणि तेवढेच जरा कठीण आहे. एखादी गोष्ट विसरण्याची अडचण मला जन्मात प्रथम भासते काय ती याच वेळी. अगं ये मथुरे, आलीस का? दरखास्त, कैफियत. मथुरा येते.
या खुर्च्या ने पाहू ओढून आत. चलाव मुकदमा, हुकुमनामा. काय जोर आहे या शब्दात. मथुरा खुर्ची नेते. आपण तर पुढे मागे पोरांची नावेसुद्धा हीच ठेवणार. दरखास्त, कैफियत, जप्ती ही मुलींची नावे आणि मुकदमा, हुकुमनामा, फैसला ही मर्दानी नावे मुलांना. आणि स्वतः मुखत्यार वकील होणार. बस ठरला हा कायम बेत. जातो, पडदा पडतो. आणि कोर्टात कचेरीचा देखावा. सर्व मंडळी. साक्षीदाराच्या पिंजऱ्यात गोकुळ. शिरस्तेदार, ईश्वर साक्ष खरे बोलीन, खोटे बोलणार नाही. गोकुळ, ईश्वर साक्ष खरे बोलेन, खोटे बोलणार नाही. शिरस्तेदार, तुमचे नाव काय? गोकुळ. शिरस्तेदार, बापाचे नाव काय? वृंदावन. शिरस्तेदार आडनाव विसरभोळे. वकील, बरे, आता सांग पाहू, तुमचे वय काय? गोकुळ स्वगत, तोच प्रश्न आता काय करायचं? नावातल्या अक्षरांना दोन्ही वकिलांनी गुणून त्यात न्यायाधीश मिळवायचा. हो, असेच. नाही, पण मला वाटते अक्षरांना न्यायाधीशाने गुणून दोन वकील मिळवायचे असे असावे. हां, हेच बरोबर आहे. 12 एक्के 12 आणि 2 14. प्रकट 14 वर्षे. वकील, 14 वर्षे? तुम्ही शुद्धीवर आहात का? गोकुळ स्वगत, चुकलो, वकिलांनीच गुणायचे. 12 दुणे 24 आणि 1 25. प्रकट 25. वकील, पहिल्याने 14 कशी सांगितली? गोकुळ, पहिल्याने फुकट गेलेली वर्षे जमेस धरली नव्हती. वकील, वाह, या हिशोबाने पहिल्याने शून्यच उत्तर द्यायला हवे होते. तुम्ही घाबरला काय? गोकुळ, मी घाबरलो तो काय म्हणून? मी काही माझ्या बायकोचा खून केला नाही. वकील, तुम्ही आरोपीला ओळखता का? गोकुळ, तुम्ही आपल्या बंधूंना ओळखता का? न्यायाधीश साहेब, या शिरस्तेदारांना ओळखतात का? वकील, माझ्या प्रश्नाचे नीट उत्तर द्या. तुम्ही आरोपीला ओळखता का? गोकुळ, हो, त्यांना ओळखतो आणि आपल्याला पण चांगला ओळखून आहे. बरे, मी वकील, जयंताला सोडण्यासाठी तुम्ही एखादी खोटी शपथ घ्याल का? गोकुळ, अलबत, का नाही, एक सोडून हजार घेईन. प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी सुद्धा सांगितले. वकील, ते राहू द्या, हे पत्र माहीत आहे का तुम्हाला? गोकुळ, हो माहीत आहे. लीलाताईंनी जयंतांना पाठवलेले पत्र हे. वकील, किती वेळा पाहिले आहे तुम्ही? गोकुळ, एक वेळा. वकील, जयंताचे बायकोशी पटत नाही हे खरे की नाही? गोकुळ, हे खरे आहे. जयंत बायकोचा अत्यंत तिरस्कार करीत असत. वकील, तुमची बायको तुम्हाला वागवून घेता येत नाही हे खरे आहे ना? गोकुळ, त्याच्याशी तुम्हाला काय करायचे आहे? न्यायाधीश, गप्प बसा, ते विचारतात त्याचे उत्तर द्या. गोकुळ, न्यायमूर्तींना माझी एक विनंती आहे. माझ्या मते आमची घरगुती भांडणे न्यायालयासमोर आणण्याचे काही कारण नाही. असल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही देणार नाही, नाहीतर आम्ही मुळी साक्षच द्यायला तयार नाही. न्यायाधीश, असं कसे चालेल? साक्ष दिलीच पाहिजे. न्यायाला मदत ही प्रत्येकाने केलीच पाहिजे. गोकुळ, हा चांगला न्याय आहे. यांनी आमच्या बायकोच्या वाटेल तशा चौकशा कराव्या आणि आपण आम्हाला गप्प बसा म्हणून म्हणता. मी जरा तोंडाचा फटकळ आहे. आपण आणि हे वकील लोक नेहमी एक ठिकाणी कामे करता, तेव्हा आपला त्यांच्याकडे थोडासा ओढा असणे स्वाभाविक आहे. त्याला कोण गैर म्हणेल? लोक हसतात. हं साहेब, हशावारी बाब घालवू नका. आपण न्यायाधीश आहात, असा पक्षपात आपल्याला शोभत नाही. आपल्याला वकील आणि साक्षीदार सारखेच. मीही थोडा बहुत कायदा जाणतो, चार पुस्तके पाहिली. न्यायाधीश हसून, काय वेडगळ मनुष्य. वकिलास, चालू द्या तुमचे सवाल. वकील, तुमचा स्वभाव थोडासा विसराळू आहे की नाही? गोकुळ, असेल. तुम्हाला काय त्याचे? तुम्ही आपले प्रश्न विचारा, उत्तरे मिळाले नाही तर मग बोला. आमच्या वकिलांनी पडवलेले सारे जबाब सवाला वाचून पाठ म्हणून घ्या हवे तर. वसंत, अरे गोकुळ, मी कधी तुला पडवून ठेवलं आहे रे?
गोकुळ, असे का बरे वसंतराव? मी नाही प्रतिज्ञेवर खोटे बोलायचा. वसंत स्वगत, चांगली सोय, आणि हा आमच्यातर्फेचा साक्षीदार. वकील, काय हो, हे पत्र तुम्ही किती वेळा पाहिले आहे? गोकुळ, काय हो, हा प्रश्न तुम्ही किती वेळा विचारणार? वकील, तुम्ही उत्तर द्या आधी. गोकुळ, 2 वेळा. वकील, मगाशी एक वेळा पाहिले म्हणाला, आता 2 वेळा पाहिले म्हणता, हे काय? गोकुळ, मगाशी विचारले त्यापूर्वी एक वेळा पाहिले होते. आत्ताच्या विचारण्याला मगाशी पाहिले ती वेळ हिशेबी धरली पाहिजे. पूर्वीची एक व मगाची एक मिळून 2. वकील, वसंतराव, झालेल्या प्रश्नोत्तरावरून तुमच्या साक्षीदाराची नालायकी दिसून येत आहे. या मनुष्याला व्यवहार ज्ञान नाही, हा विसरभोळा आहे. त्याची आणखी फेरतपासणी केली तर तुमचे नुकसान होणार. तेव्हा तुमची इच्छा असल्यास याची साक्ष काढून घेण्याची मी संधी देतो. वसंत, या संधीबद्दल मी आपला आभारी आहे. न्यायमूर्तींनी असे करण्याचा हुकूम द्यावा. न्यायाधीश, गोकुळ, तुझ्या नालायकीमुळे तुझी साक्ष काढून टाकण्यात येत आहे. तुला बाहेर येण्याची परवानगी आहे. गोकुळ, इतके करूनही मी नालायक? शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये म्हणून वाडवडील म्हणत आले ते काही खोटे नाही. पिंजऱ्यातून बाहेर येतो. हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद.